हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे संक्रांत विशेष, तर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. तर अगदी 10 मिनिटात तयार होणारे, अगदी सहज कुणालाही जमेल एवढी अगदी सोपी पद्धत आहे. तर हा व्हिडिओ माझ्या नवीन किचनमधला पहिला व्हिडिओ आहे. नवीन किचन आहे, नवीन कढई आहे, तर नवीन किचनमधला पहिला व्हिडिओ आहे. तर आज आपण तिळगुळाच्या लाडवासाठी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत. तर मिडियम गॅसवर असं तडतड खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. लगेच करपल्या जातील तर आपले लाडू कडवट होतील. तर आता मी मिडियम गॅसवर खमंग असे तीळ भाजून घेतलेले आहे. तर 2 वाट्या तीळ आहे, तर त्याच वाटीने 2 वाट्या मी बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. बघू शकताय, त्याच वाटीने मी 2 वाट्या गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर कमी घातलं तरी पण चालेल, पण एकदम परफेक्ट माप आहे हे. तर आता हे मिडियम गॅसवर आपण गूळ विरघळून घेऊया. तर कढईला न चिटकण्यासाठी, हाताला न चिटकू नये म्हणून त्याच्यामध्ये मी 1 चमच तूप घातलेलं आहे. तर लाडू वळताना हाताला अजिबात चिटकू नये म्हणून मी तूप घातलेलं आहे. तर आता हे मिडियम गॅसवर आपण गूळ विरघळून घेतलेला आहे. तर बघू शकताय, आता गूळ विरघळला म्हणजे आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर बघू शकताय आता हे पूर्ण विरघळलेलं आहे. तर मी गॅस आता बंद केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता तीळ टाकून घेऊया. तर पूर्ण मी तीळ याच्यामध्ये पाकामध्ये टाकलेले आहेत. पूर्ण असं मिक्स करून घेते आणि एकजीव असं पूर्ण असं पाकामध्ये एकजीव करून घेते. तर गॅस बंद आहे. गॅस आपल्याला एकदम असं कडक असं पाक करायचं नाही. गूळ विरघळला की लगेच आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि लगेच आता हे तर बघू शकता पूर्ण असं मिक्स झालेलं आहे. तर याला आपण आता 10 मिनिट बाजूला ठेवूया. अगदी सहज असं लाडू वळतील असे बघू शकता, एकदम असं सारण असं घट्ट घट्ट होते. थंड करायला ठेवायचं आहे आता 10 मिनिट. आणि थंड एकदम असं आपल्या हाताला सहन होईल एवढं कोमट असताना लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडंसं असं तूप लावून घ्यायचं हाताला, कारण हाताला चिटकल्या जात नाही, नाहीतर पूर्ण हाताला असं तीळ चिटकतात तूप नाही लावलं तर. अगदी छोटे छोटे मीडियम आकाराचे मी लाडू वळून घेते. तर बघू शकताय, कारण आता पूर्ण थंड झालेलं आहे. तर मी या आकाराचे पूर्ण आता लाडू वळून घेते. अगदी सहज वळतील असे लाडू आहेत हे आणि काही मेहनत पण नाही, झटपट आपले लाडू तयार होतात. तर बघू शकता एकदम असे मी या आकाराचे लाडू पूर्ण असं वळून घेते. तर लहान मुलांना काजू बदाम जास्त आवडतात, तर मी असं थोडंसं असं याला काजू लावून असे लाडू पूर्ण असं वळून घेते. तर असे काजू लावल्याने आकर्षित दिसतात लाडू पण.
मीडियम आकाराचे लाडू आपले वळून झालेले आहेत. संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. दिसायला तर बघू शकताय खूपच असे सुंदर असे लाडू दिसतात तिळगुळाचे. संक्रांत स्पेशल लाडू आपले तयार आहेत तिळगुळाचे. आणि हे लाडू 8 दिवस नाही तर महिनाभर टिकणारे लाडू आहेत हे, तर खूप दिवस असे टिकतात. आणि थंड झाल्याच्या नंतरच असं डब्यात भरून ठेवायचं आहे. तर आपले संक्रांत स्पेशल आता लाडू तयार आहेत, महिनाभर टिकणारे. तुम्ही पण नक्की ट्राय करा या संक्रांतीला. तर खूप अगदी सहज सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे ही. अगदी नवं शिकाऊ मुलीसुद्धा करतील एवढी सोपी पद्धत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.